नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक म्हणजेच फॉरेस्ट गार्ड ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे, एक आनंदाची बाब आहे. लवकरच म्हणजे आता हा आपला एप्रिल महिना चालू आहे, एक तर एप्रिल एंडिंगला किंवा मे महिन्याच्या स्टार्टिंगला म्हणजेच पोलीस भरतीच्या आधी वनरक्षक पदाची मोठी जाहिरात येणार आहे. जवळपास तेरा हजार पदांची जाहिरात ही येणार आहे आणि तेरा हजार पदांची जाहिरात म्हणजे सगळ्या विभागामध्ये ही जाहिरात आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही जाहिरात आहे, म्हणजे फार मोठी जाहिरात आहे. जर तुम्ही खरंच व्यवस्थित तयारी केली तर मला असं वाटतं की शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. तर आता ही वनरक्षक जी भरती आहे, तर ही वनरक्षक भरती कशा पद्धतीची असते, वनरक्षक पद नेमकं काय आहे, याची पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, त्यातल्या त्यात फिजिकल क्रायटेरिया काय आहे, लेखी परीक्षा कशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिजिकल कशा पद्धतीची आहे, या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर आपल्याला चर्चाही करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वनरक्षक भरती तयारी करणाऱ्या तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा, मैत्रिणींना सुद्धा व्हिडिओ पाठवा. याच्यात मुला मुलींचं दोघांचा क्रायटेरिया मी सांगणार आहे. कारण हे समजलं तर तुम्ही परीक्षा पास करणार आहे, फिजिकल क्रॅक करणार आहे आणि तुमचं वनरक्षक फॉरेस्ट गार्ड म्हणून सिलेक्शन होणार आहे, अन्यथा सिलेक्शन होणार नाही. कारण की भरपूर विद्यार्थ्यांना माहिती नसतं की पोलीस भरतीला इंग्लिश ग्रामर नाही तर वनरक्षकला पण नसेल, असं कितीतरी विद्यार्थ्यांना वाटतं आणि त्याच्यामध्ये काय होत असतो, गोंधळ हा होत असतो. तर चला आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वनरक्षक म्हणजेच फॉरेस्ट गार्ड एकूण जी जागा आहे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची जाहिरात ही येणार आहे, तेवढी जाहिरात अपेक्षित आहे. तर ती जाहिरात अपेक्षित आहे किंवा जाहिरात येणार आहे, तर हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही न्यूज आहे की वेळापत्रक लवकरच. नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न तर नाशिकमध्ये सातशे सत्याऐंशी पदे. राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती. किती तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती राज्यामध्ये. इथे वेगवेगळ्या विभागानुसार दिलेला आहे. नाशिकमध्ये बघा किती आहे, सातशे आठशे सत्याऐंशी, छत्रपती संभाजीनगर पंधराशे पस्तीस, नागपूरमध्ये एक हजार आठशे बावन्न, चंद्रपूरमध्ये आठशे पंचेचाळीस, गडचिरोलीमध्ये एक हजार चारशे तेवीस, अमरावतीमध्ये अकरा अठ्ठ्याऐंशी, यवतमाळमध्ये सहाशे पासष्ट, पुण्यामध्ये आठशे अकरा, कोल्हापूरमध्ये एक हजार दोनशे शहाऐंशी, धुळेमध्ये नऊशे एकतीस, ठाण्यामध्ये एक हजार पाचशे अडुसष्ट, एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची काय आहे जाहिराती येणार आहे. विभागानुसार इथे पद तुम्हाला मी सांगितलेलं आहे की किती किती पदांची जाहिरात आहे. ही बातमी खरी आहे हे लक्षात ठेवा, यानुसार कधीही जाहिरात येऊ शकते. आता पुढचा क्रायटेरिया बघू आपण. वनरक्षकासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, एज्युकेशन काय लागतं.
कितीतरी विद्यार्थ्यांना गैरसमज आहे की इथे फक्त दहावीवरती भरती आहे किंवा बारावीवरती आहे, तेही बघून घेऊ आपण नेमकं काय आहे ते. शैक्षणिक पात्रता, उमेदवारांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. म्हणजे बारावीला ज्याचा सायन्स असेल किंवा आर्ट्स असेल तशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा, किंवा कॉमर्स असेल तरी देता येईल, कारण अर्थशास्त्र पण आहे तरी त्यांना ही परीक्षा देता येईल, वनरक्षक त्यांना बनता येईल. अनुसूचित जमाती म्हणजे काय, एस टी प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे जे एस टी कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांची दहावी उत्तीर्ण असेल तरी चालेल, उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारांना अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दहावी सुद्धा चालेल आणि बाकी जे विद्यार्थी आहेत त्यांना बारावीही लागणार आहे. माजी सैनिक असलेल्या उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी, जे माजी सैनिक आहे त्यांना दहावी इथे आवश्यक आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारांना अर्ज करता येईल. म्हणजे जे वन खबरे आहे किंवा वन कर्मचाऱ्यांचे पाल्य आहे आणि ते हल्ल्यामध्ये एक्सपायर झालेले आहेत तर नक्षल्यांच्या हल्ल्यांमध्ये तशांना दहावी उत्तीर्ण इथे आवश्यक आहे. हे वाचण्याची आवश्यकता नाही. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकात सदर अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे हे दहावी बारावी पूर्णच पाहिजे अर्ज करण्याच्या वेळेस. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलता यायला पाहिजे. अशी ही काय आहे शैक्षणिक पात्रता आहे. आता तुम्हाला समजलं असेल, अर्ज करण्यासाठी तुम्ही मोकळे. शारीरिक चाचणी बघू आपण, फिजिकलचा नेमका क्रायटेरिया काय काय आहे ते या ठिकाणी आपण बघूया. शारीरिक चाचणी, फिजिकल क्रायटेरिया. तर शारीरिक माप बघू इथे आपण. किमान उंची, किमान उंची पुरुषांसाठी बघू आपण एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर किमान उंची आणि मुलींसाठी महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर किमान उंची. इथे मुलांसाठी आहे चेस्ट, छाती न फुगवता सेव्हन्टी नाईन सेंटीमीटर आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर फुगायला पाहिजे. वजन आहे एक सर्वसाधारण पन्नास पंचावन्न किलो वजन या ठिकाणी पाहिजे. त्यानंतर इथे अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी हा क्रायटेरिया आहे, फक्त एस टी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरी सोडून बाकीच्यांसाठी हा क्रायटेरिया या ठिकाणी आहे. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मुलांना एकशे बावन्न सेंटीमीटर पॉईंट पाच हाईट पाहिजे बस फक्त, आणि मुलींना एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर असेल तरी चालते. आणि त्यानंतर चेस्टचा जो क्रायटेरिया आहे तो तोच क्रायटेरिया आहे, एस टी कॅटेगरी असो किंवा दुसरी कोणतीही कॅटेगरी असेल तरी. इथे तुम्हाला एकदम व्यवस्थित समजलं असेल की शारीरिक चाचणीसाठी आपण पात्र आहे की नाही तेही तुम्हाला कळालेलं असेल, एज्युकेशनमध्ये आपण पात्र आहे की नाही हेही तुम्हाला समजलेलं असेल. आता पुढे इथे जे आहे ते वयोमर्यादा, आपण एजमध्ये बसतो का तेही गरजेचे या ठिकाणी आहे. अमागास कमीत कमी अठरा सगळ्यांसाठी आहे, कमीत कमी अठरा पाहिजे सगळ्यांसाठी कमीत कमी. अमागास सत्तावीस, मागासवर्गीय अनाथ किंवा ई डब्ल्यू एस यांच्यासाठी आहे इथे बत्तीस. प्रावीण्य प्राप्त खेळाडू त्याच्यामध्ये अमागास, मागासवर्गीय, अनाथ, ई डब्ल्यू एस किती आहे? बत्तीस एज या ठिकाणी दिलेला आहे. माजी सैनिकांसाठी सत्तावीस प्लस तीन वर्ष तीस वर्ष दिलेला आहे. मागासवर्गीय, अनाथ किंवा ई डब्ल्यू एस साठी बत्तीस ते माजी सैनिक असेल तर तीन वर्ष. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त पंचेचाळीस एज आहे. नंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी पंचावन्न एज आहे आणि रोजंदार मजूर यांच्यासाठी पंचावन्न एज आहे. आता वय सुद्धा तुम्हाला समजलेलं असेल, त्यानुसार आता तुम्ही वयात बसताय की नाही हे कळालेलं असेल. अभ्यास करा जोरदार. त्यानंतर Online परीक्षा बघा, हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. फिजिकल तर आपण काढू शकतो, परंतु परीक्षेशिवाय सिलेक्शन अशक्य आहे हे विसरता कामा नये. Online परीक्षा किंवा सिलेबस नेमका काय आहे ते बघू आपण इथे. क्रायटेरिया जो आहे इथे, पॅटर्न जो आहे एकशे वीस आणि ऐंशी दोनशे असा इथे पॅटर्न आहे. म्हणजे फिजिकल ऐंशी आणि रिटन एक्झाम एकशे वीस, परंतु प्रश्न आहे साठच प्रश्न. बघू इथे Online अर्जातील माहितीनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारांची एकशे वीस गुणांची म्हणजे एकूण साठ प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. स्पर्धात्मक Online परीक्षा T C S Tata consultancy services limited यांच्या मार्फत घेण्यात येईल. Online परीक्षेमध्ये खालील प्रमाणे चार विषयांना गुण देण्यात आलेले आहे. मराठी ग्रामर पंधरा प्रश्न, इंग्रजी ग्रामर पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणी बुद्धिमत्ता चाचणी पंधरा प्रश्न, म्हणजे साठ प्रश्न गुणिले दोन एकशे वीस मार्क. आता हा जो मुद्दा आहे बहुतेक विद्यार्थी इथे नापास होतात आणि फार महत्वाचा मुद्दा आहे. फिजिकलची तयारी तुम्ही करू शक घरून करू शकतात, परंतु लेखी परीक्षेची तयारी विदाऊट मार्गदर्शन फार अशक्य आहे. कोणाला जरी वाटत असेल मी घरी करून करतो, मग करत बसा चार चार वर्ष वनरक्षकची भरती. एक तर तुम्हाला माहिती आहे फार वर्षांतर भरती येत असते. तुमच्यासाठी आपण Online बॅच ही सुरू केलेली आहे. ती बॅच आपली सुरू होणार आहे एक मे पासून. एक मे पासून बघा ऍडमिशन सुरू होणार आहे एक मे पासून, आणि पंधरा मे पासून याची बॅच आपली सुरू होईल. पंधरा मे पासून याच्यामध्ये सगळे विषय शिकवले जातील, महत्वाच्या नोट्स दिल्या जातील, दर्जेदार वनरक्षकचे टेस्ट पेपर दिले जातील. साठ प्रश्नापैकी नक्कीच पन्नास पेक्षा जास्त प्रश्न तुमचे बरोबर येऊन फॉरेस्ट गार्ड बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होईल. बघा इथे लक्षात ठेवा, एक मेला आपली बॅच काय होईल लॉन्च, आणि पंधरा मे पासून आपले लेक्चर सुरू होतील. एक नंबर तुम्हाला देतो, तो नंबर सेव्ह करून ठेवा. दोन मेला कॉल करा ऍडमिशन घेण्यासाठी. Double eight double five nine three double nine two five, हा क्रमांक आहे, सेव्ह करून घ्या. दोन मेला याच्यावरती कॉल करा, एस एम एस करा. मी व्हिडिओ बघितलेला आहे, मला वनरक्षकला ऍडमिशन घ्यायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी आपण ऍडमिशन देऊ, तेही एकदम कमी फी मध्ये, महाराष्ट्रातील सगळ्यात कमी फी आपली असेल. दोन मेला कॉल करायचा आहे. बघा पुढे, Online परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा माध्यमिक शालांत दहावीच्या बेसवर असेल, दर्जाचा समान राहील वगैरे वगैरे, काही वाचण्याची त्या आवश्यकता नाही. सीबीटी म्हणजे कम्प्युटर बेस काय असेल, परीक्षा असेल. परीक्षा ही दोन तासाची आहे, परीक्षेचा कालावधी दोन तास, फक्त साठ प्रश्नासाठी दोन तास, भरमसाठ वेळ आहे, भरमसाठ. उमेदवाराने Online परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण असेल तर तुम्ही रेसमध्ये, त्याच्यापेक्षा कमी गुण असेल तर तुम्ही रेसच्या बाहेर. बाकी काहीच विचार करायचा नाही, माझं यादीत नाव का नाही आलं, कारण पंचेचाळीस टक्के गुणच नाही तर यादीत नाव कुठून येणार आहे. ओके, तर Online परीक्षा कशी होणार, विषय कोणते कोणते सगळं कळालेलं आहे, भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या आहे. आता इथे आपण फिजिकल पात्रता बघू की फिजिकल कशा पद्धतीने तुमची होणार आहे. इथे फिजिकल बघा काय आहे, फक्त पळायचंय तुम्हाला, फक्त पळायचं. इथे गोळाफेक नाही, त्यात त्यात लांब उडी नाही, पुलअप्स नाही, काहीच नाही, फक्त म्हणजे फक्त पळायचं. म्हणजे जंगल सांगितलं, एखादी वाघ मागे लागला तर तिथे गोळा आपण फेकणार का नाही, तर तिथे आपल्याला पळावं लागेल, म्हणून पळायचा क्रायटेरिया आहे इथे. मुलींना तीन किलोमीटर पळायचं आहे आणि मुलांना पाच किलोमीटर पळायचं आहे. पुरुष उमेदवारांना पाच किमी अंतर धावण्याची चाचणी ऐंशी गुण. आता इथे बघा कमीत कमी हा मिनिटानुसार त्यांनी दिलेली इथे, तर काय दिलेले, सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी वेळेत जर तुम्ही धावले पाच किलोमीटर तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळणार. इथे तुम्ही क्रायटेरिया व्यवस्थित बघू शकता. आणि तीस मिनिटामध्ये पाच किमी धावू न शकणारा पुरुष उमेदवार बाद होईल. तीस मिनिटापेक्षा जर कमी वेळ लागला तुम्हाला, इथे बघा कमीत कमी एकोणतीस मिनिट त्यांनी दिलेले, कमीत कमी एकोणतीस मिनिट, कमीत कमी अठ्ठावीस मिनिट तुम्ही धावले तर तुम्हाला पाच गुण मिळणार. अठ्ठावीस मिनिटामध्ये तुम्ही जर पाच किलोमीटर धावले तर पाच गुण मिळणार. तुम्ही अठरा मिनिटात धावले तर तुम्हाला साठ गुण मिळणार. आणि तुम्ही तीस मिनिटापेक्षा जास्त वेळ लावला तर तुम्हाला एकही गुण मिळणार नाही. धावून उपयोग होईल का नाही, म्हणून आत्तापासून धावण्याची तयारी करा. बाकी जिम वगैरे बॉडी शाडी इसमें कोई मजा नाही, व्यवस्थित धावा, सिस्टमॅटिक, शंभर टक्के टाइम तुमचा कव्हर होईल. हे झालं पुरुषांच्या बाबत. आपण ताईंच्या बाबत बघू, स्त्रियांच्या बाबत. महिला उमेदवार तीन किलोमीटर धावायचे ताईंना, तीन किलोमीटर, इथे सुद्धा ऐंशी गुण आहे. पंचवीस मिनिटामध्ये तीन किमी धावू न शकणारी महिला उमेदवार बाद होईल. इथे कमीत कमी बारा मिनिटाचा वेळ दिलेला, बारा मिनिटा किंवा त्यापेक्षा कमी वेळेत जे धावतील त्यांना ऐंशी पैकी ऐंशी गुण. आणि कमीत कमी किती धावायचं आहे तर कमीत कमी तेवीस मिनिटं तरी धावायचे. तेवीस मिनिटं जरी धावले तुम्ही तर तेवीस मिनिटामध्ये तेवढं अंतर कमी के कव्हर केलं तर पाच गुण तुम्हाला मिळणार आहे. आता इथे दोन्ही ठिकाणी कस लागणार आहे.
फिजिकलची जबाबदारी तुमची आणि लेखी परीक्षेची जबाबदारी माझी. काही काळजी करू नका. फिजिकल व्यवस्थित तयारी करा, सिस्टमॅटिक पळायचंच आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही. मग ते वेळेमध्ये कसं पळायचं याच्यावरती फोकस करा. आणि बाकी राहिलं दोन तारखेला तुम्ही मला कॉल करणार तेव्हा प्रवेश मिळणार तुम्हाला. पंधरा तारखेपासून आपले लेक्चर सुरू होतील. सगळ्या पद्धतीचे रिटर्न जी एक्झाम आहे त्याची परिपूर्ण व्यवस्थित तयारी तुमची केली जाईल. जास्तीत जास्त वनरक्षक भरती तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनाही सगळी व्यवस्थित माहिती मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही प्रश्न असतील त्याचेही उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिले जातील. आता आपण थांबूया. धन्यवाद. Thank you very much.